शेतकऱ्याला ठार करणारा तो नरभक्षी वाघ अखेर जेरबंद. 3 दिवसांपूर्वी भंडारा जिल्ह्याच्या लाखांदूर तालुक्यातील खैरीपट येथील शेतकऱ्याला ठार करणाऱ्या वाघाला जेरबंद करण्यात वन विभागाला यश आले आहे. डाकराम देशमुख, 38 वर्ष असे ठार झालेल्या शेतकऱ्याचे नाव आहे. डाकराम देशमुख उन्हाळी धान पिकाला पाणी देण्यासाठी शेतात गुढीपाडव्याच्या दिवशी गेले होते. जवळच दबा धरून बसलेल्या वाघाने झेप घेऊन शेतकऱ्याला ठार केले. लोकांचा वाढता आक्रोश पाहून वन विभागाने 3 दिवसांपासून शोध मोहीम सुरू केली होती. काल रात्री वाघ शेतकऱ्याला ठार केले त्याच ठिकाणी आला. तेव्हा त्याला इंजेक्शन मारून बेशुद्ध करण्यात आले. वाघाची वैद्यकीय तपासणी करून त्याला गोरेवाडा नागपूर येथे पाठवण्यात आले आहे. Kishor Gadkari, Sanwad Marathi live, Bhandara.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.